काय?
कळते तुम्हाला. ए, हात सोडा. काय मी काल पण चालले.
रीताच्या प्रेमाचं काय होणार आहे बघायचं असेल तर जाऊन.
सो हॅलो गाईज, कशात मग नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रोवर्सी, ई लफडा आणि Marathi ब्लॉगर्सबद्दल अपडेट देणार आहोत. सो गाईज, पहिली कॉन्ट्रोवर्सी आहे ritu prasad comedy couple या युट्यूब चॅनलवर पुन्हा धिंगाणा सुरू झालेला आहे. मित्रांनो, ही कॉन्ट्रोवर्सी अशी आहे की या कॉन्ट्रोवर्सीमध्ये ऋतूची सासूची सुद्धा एंट्री झालेली आहे. त्या ब्लॉगची छोटीशी क्लिप मी तुम्हाला दाखवत आहे, ते पहा मित्रांनो.
मी घरातून बाहेर जाऊ ना, आता कळते तुम्हाला मी घरातून कसं बाहेर जायचं ते. मला घराच्या घराच्या बाहेर काढताय ना, मला घराच्या बाहेर काढताय ना, कळते तुम्हाला पण.
जा, कसं जायचं आमच्या घरात भांडी बिंडी काय आदळू नको मात्र. घराच्या बाहेर मग तुझ्या ह्याच्याने हे होतंय काय?
नाही ना, कळते तुम्हाला. ए, हात सोडा. काय मी काल पण चाललेच होते, लक्षात ठेवा.
हम्म गपचिप घरात बस, तसं नकर करू नको.
हा, मला मला म्हटलं जातं काय घरातून बाहेर निघ, मला म्हटलं जातं ना. आता मी निघणार ना तेव्हा फक्त.
मित्रांनो, तुम्हाला असं वाटत नाही का हे एक सोशल एक्सपेरिमेंट आहे की Marathi युट्यूबर्स व्ह्यूजसाठी हे सर्व करत आहे? या कॉन्ट्रोवर्सीमध्ये त्यांच्या सासूची एंट्री झालेली आहे. जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर या कॉन्ट्रोवर्सीबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सो मित्रांनो, नेक्स्ट अपडेट आहे suryawaanshi pranaali. Suryawanshi Pranali यांनी एक इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवली होती, त्यामध्ये असं मेन्शन केलं होतं की gav maz naavsaca याचा सेकंड प्रोमो आलेला आहे.
तर मंडळी, तर आपल्या gav maz naavsaca दुसरा प्रोमो आलेला आहे, तर लवकरात लवकर जा. तर रीताच्या प्रेमाचं काय होणार आहे बघायचं असेल तर जाऊन प्रोमो बघा, लवकरात लवकर एपिसोड येईल.
gav maz naavsaca याचा पहिला एपिसोड पाहिला असेल तर तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. सो मित्रांनो, नेक्स्ट अपडेट आहे R J Sohan. R J Sohan यांना इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवली होती की त्यांचे पाच लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल त्यांना congratulation for five lakh subscriber. So मित्रांनो, नेक्स्ट अपडेट आहे vinaayakmali यांच्याकडून आलेले आहे. vinaayakmali यांनी इंस्टाग्रामला स्टोरी ठेवली होती कांताबाई वेब सिरीज बद्दल. तो एपिसोड आपल्याला आठ तारखेला पाहायला मिळणार आहे त्यांच्या युट्यूब चॅनलवर.
सो सॉरी, एवढा एवढा उशीर झाला व्हिडिओ यायला, पण खरंच खरंच खूप कामं होती व्हिडिओमध्ये, एवढी कामं होती आम्ही अक्षरशः आता. पण रात्रीच्या टायमाला कांताबाई हा खूप शुभ योग आहे. पण मी एक रिक्वेस्ट करेल, छोट्या पोरांना जरा जपून बघा, एक तुमचे पॅरेंट्स पेरेंट्स ठेवा आणि मोठ्या पोरांना बोलेल तुमच्या गर्लफ्रेंड बिलफ्रेंड ठेवा, त्यांच्यासोबत बघा, कारण खूप खूप भयानक प्रोजेक्ट आहे. आणि एवढा म्हणजे मला पण असं अजून पण बघताना अशी धडकी भरते की अरे. तो बघा, नक्कीच कळवा कसा वाटला कांताबाई रिटर्न्स जो आउट झालेला आहे.
सो मित्रांनो, नेक्स्ट अपडेट आहे पायल माने यांच्याकडून. त्यांनी इंस्टाग्रामला एक स्टोरी ठेवली होती, त्या स्टोरीमध्ये पाखरा आठवण माझी येईल ग तुला हे नवीन सॉन्ग त्यांच्याकडून आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. यावर्षी त्यांच्याकडून भरपूर गाणे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत मित्रांनो, हे सुद्धा गाणं आपल्याला मिळणार आहे. सो मित्रांनो, नेक्स्ट अपडेट आहे सुप्रसिद्ध इंस्टाग्राम बिपिन आणि तन्वी सोबत खास बातचीत. बिपिन मोहरे यांनी एक इंस्टाग्राम स्टोरी ठेवली होती, त्या स्टोरीमध्ये चार लाख व्ह्यूज या व्हिडिओला आले असे मेन्शन केले. मग मित्रांनो, कसं वाटला तुम्हाला आमचे अपडेट? जर मित्रांनो तुम्हाला आमचे अपडेट आवडले असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अहो काठीन घोंगडे घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या.